Hello friends, once again welcome to my YouTube channel. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आणि माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. तर गाईज, महाकालाच्या दर्शनाचा शुभ दिवस अखेर आला आहे आज. जय महाकाल. तर अशा प्रकारे गाईज, मी माझ्या बेड टीनी उज्जैनमध्ये माझी सकाळची सुरुवात केली. So guys, follow me, I will show you the morning scene from my hotel room. Sunrise, silence, peace and a window view worth sharing, you guys. And it's just amazing. ताज्या गार हवेत सकाळच्या सूर्योदय आणि समोर निळाशार तलाव. किती सुंदर सुरुवात झाली आजच्या दिवसाची गाईज. खूपच छान वाटतंय, मन प्रसन्न झालं आहे. त्यानंतर फटाफट ब्रश करून आम्ही निघतो चौघही ब्रेकफास्टसाठी. ब्रेकफास्टसाठी एवढं काही खास नव्हतं गाईज. पोहे होते, वडे होते, मेदू वडे होते, इडली होती आणि कॉफी होती. मला काय एवढा छान ब्रेकफास्ट आवडला आणि आम्ही फटाफट वरती आलो पुन्हा आवरण्यासाठी. तर मी फटाफट माझा आउटफिट काढून ठेवला आज जो मला घालायचा आहे तो. तुम्ही बघू शकता, मी हा आज आउटफिट घालणार आहे. त्यानंतर मेकअपचंही सामान काढून ठेवले. त्यानंतर फटाफट आंघोळ करून मी आवरायला घेतले. त्या मिररमध्ये पाहून मी मस्तपैकी केसांना आयनिंग करायला घेतले. So guys, I'm using Havells Keratin Infused Hair Straightener Brush for my frizzy hairs, and it is also suitable for all hair types. As you can see, my hairs are looking very healthy and my hairs are shining too. So guys, मी माझ्या मागच्या केसांना माझ्या नवऱ्याला स्ट्रेटनिंग करायला लावले. त्यांनी मस्तपैकी चांगल्या प्रकारे स्ट्रेट केस करून दिले मला. तुम्हालाही दिसत असेल किती छान केलं आहे. त्यानंतर मी फटाफट माझी गुचीची ब्राऊन कलरची लिपस्टिक लावली. त्यानंतर मी थोडेफार मिरर सेल्फी काढायचा प्रयत्न केला, पण एकच मिरर असल्यामुळे माझा नवरा खूप मध्ये मध्ये येत होता. त्याचं केसांचं हेअरस्टाईल चालू होती आणि माझ्या सेल्फीजचा कार्यक्रम चालू होता. त्यानंतर गाईज, आम्ही आमच्या हॉटेल रूमचा निरोप घेऊन आम्ही खाली निघालो होतो फर्स्ट फ्लोअरला. So guys, how is this Punjabi outfit looking on me? Tried something traditional today and I am loving this look. So guys, checkout time was already up and we were running super late for the Ujjain temple. So without wasting a second, we grabbed our luggage and rushed to the car parking area. As you can see, that's a wrap from Mansa Hotel. Until next time. Car में बैठते ही होटल की बुराइयाँ शुरू हो गई है गाइस. <laughs> वो भी बहुत सारी.
हा काय म्हणे, तुझे कर्टन बिटन खराब करतो आणि मग तुला येऊन सॉरी बोलतो, चालेल का म्हणे? तू पैसे मागशील म्हणे माझ्याकडे, मी तुला म्हणेल नाही सॉरी झालं माझ्याकडून, तू ऐकून घेशील.
सो गाइस, हमारे होटल से महाकालेश्वर ज्योतिर्लिंग टेम्पल अप्रॉक्स 13 किलोमीटर के आसपास दिखाई दे रहा था और वो भी 27 टू 30 मिनट्स के आसपास बाय कार हम पहुंच जाने वाले थे. सो गाईज, MP आणि UP Rajasthan साईडचा श्रावण महिना जुलै 11पासून सुरू झाला होता, जे की काल होतं आणि आम्ही 12 जुलैला महाकालचं दर्शन घ्यायला चाललो होतो. तर माहिती नव्हतं गर्दी असेल की नसेल, आम्हाला कळत नव्हतं. म्हटलं श्रावणचा पहिला दिवस असल्यामुळे गर्दी असेल की नसेल हे गेल्यावरतीच कळेल. तर गाईज, आम्ही मंदिराजवळ सुमारे 25 ते 30 मिनिटात पोहोचलो आणि गाडी पार्किंगसाठी जागा शोधायला सुरुवात केली. तर मला एक चांगली सेफ गाडी पार्किंगसाठी जागा भेटली आणि 100 रुपये पार्किंगचे त्यांनी आमच्याकडनं घेतले. तर तुम्ही बघू शकता, रस्त्यावरती एवढी काही जास्त गर्दी आम्हाला दिसत नव्हती, ठीकठाक होती गर्दी.
महाकालच्या मंदिराच्या रस्त्यावरती असंख्य विक्रेता विविध वस्तू विकताना दिसलेले. या रस्त्यावरती धार्मिक वस्तूंपासून ते खाद्यपदार्थ सर्व काही मिळते. फुलांच्या माळा, अगरबत्ती, बेलपत्र, पूजा साहित्य, रुद्राक्ष माळा आणि भगवान महाकालची मूर्ती किंवा फोटो विकणारे अनेक स्टॉल्स देखील आम्हाला दिसले. काही विक्रेता पारंपरिक वस्त्र, अंगठ्या, हातात घालायचे कडे, उदबत्ती, कुंकू या देखील वस्तू स्टॉल्सवरती विकतात. सगळ्या परिसर एकदम रंगीबेरंगी आणि उत्साही वातावरणाने भरले असून जणू एक छोटंसं जत्रा वातावरण तयार झालं आहे असं वाटत होते. बाहेरून येताना आम्हाला असं वाटलं होतं की काहीही गर्दी नाही आहे, पण आत एंट्री केल्यानंतर आम्हाला कळालं की किती मोठी लाईन आहे आणि किती जास्त गर्दी आहे. महाकालच्या दर्शनासाठी काही भक्तांनी 2 ते 3 तासपर्यंत रांग सहन केली आणि तरीही चेहऱ्यावर फक्त भक्तिभाव होता त्यांच्या. आम्ही एका स्टॉलमध्ये गेलो. त्यानंतर आम्हाला हात धुवायला त्या दादांनी पाणी दिले. त्यानंतर चप्पल ठेवायला, आमच्या सगळ्यांचे शूज आणि चप्पल ठेवायला त्यांनी एक पोतं दिलं, त्यामध्ये आम्ही ठेवलं. त्यानंतर आम्ही फुलांची टोकरी आणि प्रसाद घेऊन महाकालच्या दर्शनासाठी आम्ही एंट्री केली. असं म्हटलं जातं की जेव्हा श्रद्धा खोल असते तेव्हा वेळेचा विचार नसतो, म्हणूनच भक्त तासनतास महाकालच्या दर्शनासाठी रांगेत उभे होते. तुम्ही बघू शकता किती जास्त गर्दी आहे. आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला होता. तुम्ही बघू शकतात मंदिराचा परिसर किती शांत. There was something magical about the temple's inner premises, a peaceful devotional vibe that touched everyone's soul. The feeling was out of the world. I can't express in words, guys. That was just magical moment, devotion and divine energy. We first performed Abhishek on the small shivling with water and flowers, then headed towards Mahakal Darshan. As we stood in front of Mahakal, the feeling was beyond words. An unexplainable peace and energy, feeling grateful to have come as a couple for darshan, guys. The moment. We respected the rules, no phones inside, so no inside clips of the Mahakal temple. Guys, I saw one of the news reporter was capturing public opinions and was taking a short interview of a lady about Mahakal Darshan. <laughs> And I was capturing them. <laughs> Guys, I totally forgot to mention, before reaching Ujjain, we had already contacted a known Pandit. He asked for our Aadhaar card prints and the charges for VIP passes were 250 rupees each person. He guided us so well that our darshan was done peacefully within 30 to 35 minutes, guys. महाकालच्या परिसरात या मूर्ती म्हणजे शांती आणि शक्ती यांचे प्रतीक. या सुंदर आणि दिव्य मूर्ती पाहताना मन अगदी हरवून गेले. हे केवळ शिल्प नाही तर भक्ती आणि शक्ती यांचे प्रतीक आहेत. या मूर्ती पाहताना अंगावर काटा आला, एवढी तीव्र शक्ती आहे त्यांमध्ये.
Wrapping up here, see you in third part from Kal Bhairav Mandir. See you soon. Bye bye.